चावी बनवायची चालू आपली. बघा आता चावी शोधून काढली त्यांनी. आता बघा चावी बनवायची चालू आपली गाडी. चावी बघा एकदम फास्ट बनवायचा चालू आहे, एकदम फास्ट. जरी तुमच्या गाडीची चावी हरवली तरी तुम्ही का चिंता करू नका, काळजी करू नका, लगेच तुम्हाला चावी बनवून मिळणार आटपाडीमध्ये ग्रामपंचायतमध्ये, ग्रामपंचायतच्या कट्ट्यावरती. आणि ह्यांचा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव, ह्यांचा मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव ऐंशी एकोणचाळीस मोबाईल नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव ऐंशी एकोणचाळीस मोबाईल नंबर आहे यांचा. आटपाडीमध्ये ग्रामपंचायतमध्ये ही रोज असतात मामा इथं.
तुम्ही कसं मुलाखत आहे होय?
हा.
काय बातम्याचं मुलाखत?
हां.
तीनशे रुपये जातात.
हां.
काढाय बसवायला शंभर रुपये घेत आहे, माझं दोनशे टाइम जात आहे.
हां. हां. हां.
बघायला असलं म्हणजे दीडशे रुपये मध्ये हिरवतो.
हां, चावी प- पहिली असली तर टेन्शन नाही.
हां,
आणि ती खोलायचं म्हणा अडचण येते ना लय.
टाइम लागतंय.
हां, टाईम लागते. त्या बघा, त्यांचा मोबाईल नंबर आहे.